आपण पाहतोय Eknath Shinde बोलत होते आणि Uddhav Thackeray आणि ठाकरे सेनेवर त्यांनी घणाघात केलेला आहे. तसंच भ्रष्टाचार हा मनपाद्वारे ठाकरे गटानं केला, ठाकरेंच्या शिवसेनेनं केला असं सुद्धा त्यांनी म्हटलं. तर सत्तेसाठी रंग बदलणारा सरडा असा उल्लेख त्यांनी Uddhav Thackeray यांचा केला. तर राज्यानं पहिल्यांदाच Eknath शिंदेंची Uddhav Thackeray यांच्यावर टीका केलेली आहे, सडकून टीका केलेली आहे. तसंच Uddhav Thackeray यांनी भारतीय सेनेवर अविश्वास दाखवलेला आहे आणि याहून मोठा राजद्रोह नाही, देशद्रोह नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे.
अशा विश्वासघातकी माणूस या महाराष्ट्राने कधी पाहिला नाही. सरडाही रंग बदलतो, पण इतक्या वेगाने रंग बदलणारा सरडा देखील या महाराष्ट्राने पाहिला. हे मी म्हणत नाही, त्यांचेच लोक म्हणतायत, त्यांचे सगळे सोयरे भाऊ बंदकी तेच सांगतायत, हे मी नाही सांगत आहे. बाळासाहेबांच्या नंतर मराठी माणसासाठी तुम्ही काय केलं याचा हिशोब तर द्या, याचा हिशोब द्या. तुमच्या नाकर्तेपणामुळेच मुंबईतला मराठी माणूस हद्दपार झाला, मुंबईच्या बाहेर गेला, नाला सोपाराला गेला, इकडे बदलापूरला गेला, वसई विरारला गेला. हे पाप तुमचं आहे. आज दुसराही कुठंतरी एक मेळावा सुरू आहे, पण मी तुम्हाला सांगतो, इथं हा मेळावा बाळासाहेबांच्या विचारांचा आहे आणि दुसरा सत्तेसाठी झालेल्या लाचारांचा आहे. 2024 ला आपल्या तुमच्या शिवसेनेने 80 जागा लढवल्या आणि तब्बल 60 जागा जिंकल्या आणि उबाठाने 85 जागा लढवल्या, अवघ्या 20 जागा जिंकल्या, म्हणजे स्ट्राईक रेट फक्त 23%.